आम्ही नांदेडकर किती प्रेमळ आहोत साहेब. एखादा माणूस आवडला तर कुठल्याही भूमिकेतून का असेना तो आमच्यासोबत कायम राहावा ही आमची अपेक्षा असते. म्हणून आम्ही पुन्हा तुम्हाला या नांदेडमध्ये अपेक्षित आहोत. यानंतर सन्माननीय सोपान पाटील नेवल यांना विनंती करतो की आपण आपले विचार व्यक्त करावे. सोपान पाटील नेवल.
maharashtra ची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि तुमच्या आमच्यासाठी ज्या ज्या महामानवांनी कार्य केलं, विचार दिला, त्या सर्व महामानवाच्या कार्याला विचाराला सर्वप्रथम अभिवादन करतो. आणि आज आपण ज्यांचा अंतःकरणानं आणि मोठ्या यांना माननीय अभिजीत राऊत साहेब यांचा निरोप समारोप आहे, ते उपस्थित समारोपाला नांदेड जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पुरुष अधीक्षक आदरणीय अविनाश कुमार साहेब, तत्कालीन आत्ता जे आहेत कलेक्टर साहेब कर्डिले साहेब, तसेच नांदेड आयुक्त डोगुडे साहेब आणि ज्यांचा मुलगा कसा असावा, मुलगा कसा घडवावा हे त्यांचे आई वडील त्यांच्या चरणी मी नतमस्तक होतो. आणि उपस्थित सर्वांना आपण एवढ्या वेळापासून थांबला त्यांचा धन्यवाद देतो. आणि एवढंच सांगतो, मी नसं नाही तर परीक्षासारखं असावं, ज्याच्या संगतीत जावं त्याचं सोनं करावं. त्याच्या पुढे सांगतो, माणसानं त्या मान सन्मान त्याच्या आडी अडचणी जाणून घेणं. मला आठवतं साहेब, मी वाढदिवसाला तुमच्या आलो होतो आणि आपण फॅमिली सोबत बाहेर जाणार होत्या, गाडीमध्ये बसले होते आणि आपल्या कर्मचाऱ्यांना निरोप दिला की सोपान नेव्हल पाटील आले, तर अगदी गाडी थांबवून आपण माझ्याकडून वाढदिवसाच्या शुभेच्छा घेतल्या. त्यावेळेसपासून मनामध्ये घर केलं, बाबा एवढा मोठा अधिकारी बारीक सामान्य कार्यकर्त्याकडे पण सुद्धा एवढं लक्ष होतो. अशीच प्रेरणा आपल्याकडून सर्वांनी घ्यावी. आणि साहेब आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो, आपण खूप मोठ्या पदापर्यंत पोहोचावं एवढी आई जिजाऊ चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद साहेब. यानंतर सन्माननीय श्याम पाटील वडजे आपणास विनंती आहे की आपण आपले विचार व्यक्त करावे.